नमस्कार, आरोग्यमंत्र चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. इथे तुम्हाला आरोग्य, फिटनेस आणि निरोगी जीवनाबद्दलची अचूक आणि उपयुक्त माहिती मिळेल. चला एकत्र निरोगी जीवनशैलीकडे वाटचाल करूया. इन्सुलिनच्या इंजेक्शनसाठी चार प्रमुख ठिकाणे आहेत. पहिले ठिकाण म्हणजे पोट. पोटाच्या कडेला इंजेक्शन घेतल्याने ते लवकर शोषले जाते. दुसरे ठिकाण म्हणजे वरच्या बाहूचा बाह्य भाग. इथे इंजेक्शन घेतल्याने रक्तातील साखरेची पातळी स्थिर राहण्यास मदत होते. तिसरे ठिकाण म्हणजे जांघ. जांघेवर इंजेक्शन घेतल्याने दीर्घकाळ टिकणारे परिणाम मिळतात. आणि चौथे ठिकाण म्हणजे नितंब. नितंबावर इंजेक्शन घेतल्याने ते हळूहळू शोषले जाते, ज्यामुळे दीर्घकाळ प्रभावी राहते. प्रत्येक ठिकाणी इंजेक्शन घेताना स्वच्छता आणि योग्य तंत्र वापरणे महत्त्वाचे आहे. हे लक्षात ठेवा, योग्य ठिकाण निवडल्याने आपली आरोग्य व्यवस्थापन अधिक प्रभावी होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.